आज आपण Instant Dhokla बनवतोय. मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी हा ढोकळा तुम्ही तयार करू शकता. अगदी कमी वेळेत आणि झटपट हा ढोकळा तयार होतो आणि मुलं आवडीने खातातसुद्धा. तर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक कप दही घेतलं आहे. दही आपल्याला चांगलं आधी फेटून घ्यायचं आहे, कारण मग त्यात गठुळ्या राहिल्या की पिठात मिक्स करताना ते पांढरे पांढरे हे दिसतात, शीतं दिसतात, म्हणून दही आधी चांगलं फेटून घ्यायचं आहे. नंतर मी त्यात टाकणार आहे एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी रवा. हे टाकून आपल्याला त्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दही खूप आंबट पण नाही घ्यायचं, मध्यमच घ्यायचं. नंतर टाकलंय मी त्यात चवीप्रमाणे मीठ. आता टाकायची एक चमचा साखर. साखर टाकल्यानंतर यात मी टाकणार आहे दोन पळ्या तेल. तेल टाकल्यामुळे घशात अडकत नाही. आता मी त्यात एक पिंच खायचा रंग टाकतेय. रंग अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आणि लागेल तेवढं पाणी टाकून आपल्याला बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात अजिबात पिठाच्या गठुळ्या राहायला नको, अगदी एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता बॅटर आपलं छान तयार झालं आहे. आता मी त्यात अर्धा चमचा सोडाखार टाकला. सोडाखार टाकल्यानंतर ते लगेच मिक्स करायचं आणि लगेच आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी ठेवायचा आहे, कारण जास्त वेळ ते वरती राहू द्यायचं नाही, म्हणजे मग त्यातला एअर निघत नाही. तर इथे मी प्लेटमध्ये तेल लावून घेतलं आहे प्लेटला, तर त्यात आपण ते बॅटर टाकून घेऊ. मी कढईमध्ये पाणी टाकून आणि कढई गॅसवर गरम होण्यासाठी ठेवून दिली आहे. तर आता आपण लगेच ढोकळा वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे बघा, पाणी गरम झालंय. आता आपण ढोकळा वाफवायला ठेवून देऊ. त्याच्यावर झाकण ठेवून पंधरा मिनटं आपण छान वाफवून घेऊ. आता ढोकळा वाफवतोय तोपर्यंत आपण त्यात वरून टाकायची फोडणी तयार करून घेऊ. तर इथे मी एक कढलं घेतलंय. कढलं गॅसवर ठेवायचं, त्यात दोन पळ्या तेल टाकल्यात. तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकायचं आहे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर त्यात मोहरी चांगली तडतडली की मग लगेच तीन ते चार हिरव्या मिरच्या तुकडे केलेले आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. नंतर त्यात अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि अर्धा एक चमचा साखर टाकून ते आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता.
तर फोडणी आपली तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करू. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण ढोकळा झालाय की नाही ते चेक करू. तर हे बघा, ढोकळा छान फुलून तयार झालेला आहे. अगदी वरपर्यंत फुगून आलेला आहे. पण शिजलाय की नाही ते आपण एकदा सुरीने चेक करू. तर हे बघा, सुरी अगदी स्वच्छ बाहेर येते, अजिबात सुरीला बॅटर चिटकत नाही. म्हणजे ढोकळा आपला आता छान वाफवला आहे. आता आपण तो बाहेर काढून घेऊ आणि त्याला सुरीच्या साहाय्याने असे काप करून घेऊ. ह्या पद्धतीने काप करून घेतल्यानंतर आपण लगेच त्याच्यावर आपण जी फोडणी तयार करून घेतलेली आहे ती फोडणी आपण त्याच्यावर टाकून घेणार आहोत. असे काप करून घेतल्यानंतर फोडणी टाकल्यामुळे फोडणी आतपर्यंत मुरते आणि पूर्ण ढोकळ्याला त्याची चव उतरते. अशी फोडणी तयार करून घेतली की मग ढोकळा असा कोरडा कोरडा घशात लागत नाही, त्याच्यामुळे ही फोडणी नक्की तयार करायची. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ढोकळा नक्की तयार करून बघा, चवीला खूप छान लागतो आणि अगदी कमी वेळेत हा ढोकळा बनवून तयार होतो आणि मुलं तर आवडीने तेव्हाच संपवून टाकतात, मुलांना पण फार आवडतो. हा ढोकळा तुम्ही घाई गडबडीमध्ये डब्याला सुद्धा देऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता. तर हे बघा, मी तुम्हाला दाबून दाखवते, अगदी मऊ आणि स्पंजी असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. अगदी सहज दाबला जातो आहे. एक ढोकळा तोडून दाखवते, आतमध्ये कसा फुलला आहे ते आपण बघूया. तर हे बघा, अगदी मऊ आणि स्पंजी आतमध्ये सुद्धा ढोकळा किती छान फुलला आहे. तर तुम्ही या पद्धतीने एकदा ढोकळा नक्की तयार करून बघा, तुमच्या मुलांना फार आवडेल, मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी पण हा बनवू शकता. तर तुम्हाला ही माझी ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.